पैठण रस्त्यावरील वाल्मी नाकाजवळ शुक्रवारी सायंकाळी 7:30 वाजता भीषण अपघात झाला. Solapur कडून धुळ्याच्या दिशेने जाणारा सुसाट ट्रक वाहतूक खोळंबल्याने थांबलेल्या वाहनांना उडवत गेला. यात जवळपास 10 ते 15 पेक्षा अधिक वाहनचालक गंभीर जखमी झाले. या अपघातामुळे रस्त्यावर वाहने आणि काचांचा ढीग साचला होता. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार वाल्मी नाका येथे रस्त्याचे काम सुरू असल्याने वाहनांचा वेग कमी होता. दोन्ही बाजूने वाहने जागेवरच खोळंबली होती. 7:30च्या सुमारास मात्र Solapur धुळे महामार्गावरून आलेला सुसाट ट्रक क्षणात उभ्या वाहनांना धडकला. ट्रकचा वेग इतका भीषण होता की त्याने एक चारचाकी, 2 टेम्पो, मालवाहू व 5 दुचाकींना उडवले. घटनेची माहिती कळताच स्थानिकांनी धाव घेतली, मात्र सर्व वाहने एकमेकांमध्ये अडकलेली असल्याने त्यांना काढण्यात बराच वेळ गेला. काही जखमींना स्थानिक रुग्णालयात दाखल करताच डॉक्टरांनी जखमींचा जीव वाचवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू केले होते.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.